तर OBC मागण्यांच्या संदर्भामध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये ओबीसींच्या आरक्षणाला कुठलाही फरक पडणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं Atul Save यांनी म्हटलेलं आहे. तसंच OBC आरक्षणाला कधी काही धक्का लागणार नसून मराठा आरक्षणाच्या जी आर मधील सरसकट शब्द आंदोलनकर्त्यांनी मागे घेतल्याचं OBC नेते Babanroa Taywade यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रीय OBC महासंघाच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या एका महिन्यात मान्य करण्याचं आश्वासन दिल्याचं Parinay Phuke यांनी सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी पण हे केलं की ओबीसीच्या आरक्षणावर या जी आरचा कुठलाही प्रकारचा फरक पडणार नाही आणि त्याच्यामुळे त्या पत्राने त्यांना त्यांच्याशी चर्चा झाली आणि ते त्यांनीही सगळ्यांनी मान्य केलं. तायवाडे साहेब पण मान्य करतील. आमच्याबरोबर Parinay Phuke साहेब होते, त्यांनी चांगला ह्याच्यामधला अभ्यास केला होता जी आरचा, त्यांनी त्या जी आरचा उल्लेख पूर्णपणे हे केलेला आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की आज जे सर्व OBC संघटनेचे महाराष्ट्रावरचे सगळे जे नेते आले होते त्यांना आम्ही त्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावू शकलो आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांचं सहकार्य आम्हाला लाभेल.
सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे हा जो आग्रह आंदोलनकर्त्यांनी धरलेला होता, आनंदाची गोष्ट एक आहे की तो सरसकट शब्द आंदोलनकर्त्यांनीच मागे घेतला, त्याच्यामुळे सरकारला त्याच्यावर विचार करण्याची गरज पडली नाही, एक टक्का सुद्धा नाही. अहो, तो किती टक्के कोणत्या वाक्यामुळे, कशामुळे, कोणत्या विधानामुळे हे त्यांनी पूर्ण स्पष्ट करून समाजाला सांगावं.
चौदा मागण्या चौदा मागण्या राष्ट्रीय OBC महासंघ आणि OBC संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले होते. त्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन एका महिन्याच्या आत या बारा मागण्यांच्या विषयावर जी आर काढण्याचं आश्वासन आज Atul Save साहेबांनी या मीटिंगमध्ये दिलं आहे.